आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चलो पेठ, चलो पेठ, चलो पेठ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यानो, चला पेठ नगरीमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आगमनाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा भव्य अनावरण सोहळा. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार, सातारा लोकसभा मतदारसंघ. आदरणीय संभाजी भिडे गुरुजी, संस्थापक शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान. माननीय सम्राट बाबा महाडिक, अध्यक्ष शिवाजी महाराज प्रतिष्ठान यांच्या शुभ हस्ते बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता. स्थळ पेठ ग्राम सचिवालयासमोर, पेठ.
पेठ तालुका वाळवा येथे ग्राम सचिवालयाच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी होत असून शिवरायांच्या आगमनाने पेठच्या वैभवात भर पडली आहे. अनेक दिवसांचे शिवप्रेमींचे स्वप्न पूर्ण झाले आहे. मंगळवार आणि बुधवार 2 दिवस चालणाऱ्या विविध कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांनी BBL मराठीशी बोलताना केले आहे. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, खासदार छत्रपती उदयनराजे भोसले, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या प्रमुख उपस्थितीत अनावरण सोहळा संपन्न होत आहे. गावात प्रचंड उत्साह आणि आनंददायी वातावरण होऊन पेठ शिवमय झाले आहे. या ऐतिहासिक सोहळ्यानिमित्त पेठ गावात प्रमुख मार्गावर स्वागत कमानी उभारण्यात येत आहे. 2 दिवस रांगोळी रेखाटली जाईल. गावात भगवे झेंडे लावून वातावरण निर्मिती करण्यात आली आहे. शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषा करून विविध जाती धर्माचे लोक राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन घडवतील. विविध मर्दानी खेळ होतील. तरी या सोहळ्यातील विविध कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
नमस्कार. गेल्या अनेक वर्षाचं आपलं पेठवासियांचं स्वप्न आज पूर्ण होताना दिसते. गेले एक अनेक वर्षापासून आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वरूढ पुतळा ह्या पेठ नगरीमध्ये बसावा असं पेठवासियांचं तसंच तमाम शिवभक्तांचं इच्छा होती. परंतु काही जागे अभावी असेल, काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं आपण गेल्या अनेक वर्ष तो बसवू शकलो नव्हतो. परंतु आता सर्व परवानगीच्या मुळं आणि शिवभक्तांच्या इच्छेमुळं आता ते स्वप्न साकारताना दिसतंय.
उद्या ठीक सायंकाळी 4 वाजता भव्य अशी मिरवणुकीच्या स्वरूपामध्ये आपण महाराजांचं आगमन करतोय. पारंपरिक वाद्याने आपण त्यांचं स्वागत करतोय. पेठ नगरीमध्ये त्यांची मिरवणूक ही पार पडणार आहे. तसेच परवा दिवशी म्हणजे 9 तारखेला सायंकाळी 4 वाजता भव्य असं उद्घाटनही पार पडणार आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण एखाद्या मूर्तीचं, देवीचं, देवाचं प्राणप्रतिष्ठापना करतो, त्याच पद्धतीचं महाराजांच्या मूर्तीचं सुद्धा प्राणप्रतिष्ठापन करणार आहे. तसेच बुधवारी 9 तारखेला सकाळी 8 वाजता प्राणप्रतिष्ठापनाचा कार्यक्रम हा मूर्तीच्या समोरच्या बाजूला पार पडतोय. आणि ह्यासाठी आदरणीय वायकर महाराज, त्याचबरोबर राजपुरोहित प्रकाश शास्त्री महाराज जे की राज्याभिषेकाचे प्रमुख आहेत, ते या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. त्यांच्या शुभ हस्ते हा विधी या ठिकाणी पार पडणार आहे. आणि भव्य उद्घाटनाचा सोहळा आहे तो थेट 13वे वंशज आदरणीय शिवाजी महाराजांचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांमध्ये शिवभक्ती आतापर्यंत टिकवून ठेवली ते आपले सर्वांचे गुरुजी आदरणीय संभाजी भिडे गुरुजी यांच्या शुभ हस्ते हे पार पडते. आपण सर्वांनी या सोहळ्याचा आनंद घ्यावा, जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी शिवभक्तांनी उपस्थित राहावं अशी विनंती छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान पेठ यांच्या वतीने मी तुम्हाला करत आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.